फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या महायुती सरकारचा मंत्रिमंडळ सोहळा अखेर पार पडलाय. मंत्रिमंडळात कुणाला स्थान द्यायचं याचे काही निकष लावण्यात आल्याचं बोललं जात होतं. यापैकी एक महत्त्वाचा निकष होता जातीय समतोल. राज्यात एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्यात ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आणला गेल्यानं मराठा विरुद्ध ओबीसी या वादाची छाप निवडणुकीत दिसली. त्यामुळेही राज्यातल्या सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेल्यांमध्ये किती मंत्री मराठा आहेत आणि किती ओबीसी आमदारांना संधी दिली गेली आहे याची चर्चा अधिक आहे. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात जातीय संतुलन कसं राखलं गेलंय याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात मराठा आणि ओबीसी समाजाला तुल्यबळ स्थान देण्यात आलंय. काल एकूण बेचाळीस मंत्र्यांपैकी सोळा जण हे मराठा समाजाचे आहेत, तर सतरा मंत्री हे ओबीसींच्या विविध जातींचे आहेत. मंत्रिमंडळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह ब्राह्मण समाजाचे दोन, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे प्रत्येकी दोन, तर मुस्लिम समाजाचे एक आणि जैन समाजाचे एक मंत्री आहेत. ओबीसींमध्ये माळी समाजाचे दोन, कुणबी समाजाचे तीन, बंजारा समाजाचे दोन आणि वंजारी समाजाचे तीन मंत्री आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात मंत्रिमंडळातल्या नेत्यांची नावं. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात सोळा मंत्री हे मराठा आहेत. त्यात राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, नितेश राणे, शिवेंद्रसिंहराजे भोसले, मेघना बोर्डीकर, आशिष शेलार, एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, योगेश कदम, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, दादा भुसे, अजित पवार, बाबासाहेब पाटील, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे हे मराठा मंत्री आहेत. तर फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात सतरा जण हे ओबीसी समाजातून येतात. त्यामध्ये गिरीश महाजन हे गुर्जर समाजाचे आहेत, चंद्रशेखर बावनकुळे तेली समाजाचे आहेत, पंकजा मुंडे या वंजारी समाजाच्या आहेत, प्रताप सरनाईक हे कुणबी समाजाचे आहेत, पंकज भोयर हे सुद्धा कुणबी समाजाचे आहेत, आकाश फुंडकर हे सुद्धा कुणबी समाजाचे आहेत. तर अतुल सावे माळी समाजाचे आहेत, जयकुमार गोरे माळी समाजाचे आहेत, गणेश नाईक आगरी समाजाचे आहेत, अदिती तटकरे या गवळी समाजाच्या आहेत, दत्ता भरणे हे धनगर समाजाचे आहेत, धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचे आहेत, गुलाबराव पाटील हे गुर्जर समाजाचे आहेत, संजय राठोड हे बंजारा समाजाचे आहेत, तर इंद्रनील नाईक हे सुद्धा बंजारा समाजाचे आहेत, आशिष जयस्वाल हे कलाल समाजाचे आहेत, जयकुमार रावल हे राजपूत समाजाचे आहेत. तर अनुसूचित जमातीमधून अशोक उईके आणि नरहरी झिरवाळ या दोघांना संधी मिळाली आहे, जे आदिवासी समाजातून येतात. तसंच अनुसूचित जातींचे संजय सावकारे आणि संजय शिरसाट या दोघांना संधी दिली गेली आहे. यात संजय सावकारे हे चर्मकार समाजाचे आहेत, तर संजय शिरसाट हे बौद्ध समाजाचे आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह आणखी एक जण हे ब्राह्मण समाजातून येतात. यात भाजपच्या फडणवीसांसह शिंदेच्या शिवसेनेचे उदय सामंत हे सुद्धा गौड ब्राह्मण समाजातून येतात. तर खुल्या प्रवर्गातून येणाऱ्या माधुरी मिसाळ या सीकेपी आहेत. अशा प्रकारे जाती जमातींना संधी देत फडणवीस सरकारनं जातीय संतुलन राखण्याचा मंत्रिमंडळात प्रयत्न केलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.